नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महान अतितत्काळ शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण अगदी सुस्पष्टपणे करत आहे, कारण हे पत्र अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे ते सुस्पष्ट आवाजात आपणापर्यंत पोहोचवण्याचे Active Education YouTube channel मार्फत कार्य करत आहेत. अति तत्काळ म्हणजे काल मर्यादित पत्र आहे. मुख्यमंत्री सचिवालय मुलाखत कक्ष यांच्याकडून हे पत्र दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाले. या पत्रात निर्गमित झाल्यानंतर हे पत्र कोणास प्रति केलं तर ते प्रति माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र मंत्रालय मुंबई. हे पत्र महत्वाचे असल्यामुळे या पत्राचे चारही विषय आपण सुस्पष्ट समजून घ्या. विषय क्रमांक एक, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षांच्या शेवटच्या वर्गांची पटसंख्या गृहीत धरून शाळांना अनुदान देण्याबाबत बैठक. मुख्यमंत्र्यांनी ही बैठक लावली असून शाळांना अनुदान देण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस वर्गाची पटसंख्या गृहीत धरणार आहे. नंबर दोन विषय आहेत, दोन हजार एकवीस मध्ये तीस दिवसांची मदत देऊन त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा. दोन हजार एकवीस मध्ये अशा काही शाळा होत्या की त्यांना त्रुटी दुरुस्त करण्यासाठी तीस दिवसांचा कालावधी दिला होता. त्या कालावधीत त्यांनी त्रुटी पूर्ण केल्यास त्यांना अनुदानाचा पुढील टप्पा देण्याबाबतची बैठक आहे. हा दुसरा भाग झाला. या पत्राचा तिसरा विषय आहे, पुणे स्तरावर त्रुटी पुत्र त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना अनुदान घोषित करण्याबाबत. पुणे स्तरावर काही शाळांच्या त्रुटी दुरुस्त करण्यात आल्या, अशा सर्व शाळांना अनुदान घोषित करण्याबाबतची बैठक आहे. याच पत्राचा चौथा विषय आहे मित्रांनो, एक एक दोन हजार चोवीस पासून म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून टप्पा अनुदान प्राप्त शाळांना पुढील टप्पा देण्याबाबत. ज्या शाळा टप्प्याटप्प्याने अनुदान देत आहे त्यांना पुढचा टप्पा एक एक दोन हजार चोवीस पासून देण्याबाबतची अत्यंत महत्वाची बैठक आयोजित केली आहे. याच पत्राचा पाचवा विषय आहे क्षेत्रीय स्तरावरील काही असे क्षेत्रीय स्तर आहे, त्या क्षेत्रीय स्तरावरील विनाअनुदानित शाळांना अनुदानावर आणण्यासाठी अशा काही शाळा आहेत की क्षेत्रीय स्तरावर विनाअनुदानित आहेत, त्यांना अनुदानावर आणण्यासाठी तेवीस चोवीस हे वर्ष निकषासाठी गृहीत धरून त्यांचे मूल्यांकन करून त्यांना अनुदान देणे. म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या शाळांना अनुदान देणार आहे त्यांचं मूल्यांकन पडताळणी करून क्षेत्रीय स्तरावर विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्याबाबत मोहीम राबवण्यासाठी हा महत्वाचा विषय आहे. मित्रांनो, या पत्रामध्ये आणखी काय नमूद केलं आहे ते स्पष्ट करूया. माननीय महोदय यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली श्री अब्दुल सत्तार मंत्री पणन अल्पसंख्याक विकास व श्रीकांत गोविंद देशपांडे माननीय विधान परिषद सदस्य व ॲडव्होकेट तुकाराम शिंदे अध्यक्ष महाराष्ट्र मराठा कुणबी संघटना यांच्या पत्रात नमूद केलेल्या वरील विषयाबाबत बैठक आयोजित करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री सचिवालयाकडे प्राप्त झाली आहे. त्यानुसार त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाने तत्काळ आयोजित करावयाच्या बैठकीच्या अनुषंगाने सोबत जोडलेल्या विवरणपत्रात बैठकीची संक्षिप्त माहिती सोमवारी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दोन वाजता मुख्यालय कक्षाकडे पाठवण्याची सोय त्वरित करावी. त्यासाठी येथे ईमेल वर पाठवावे. ईमेल दिलेला आहे, हा येथे ईमेल आहे, या ईमेल वर माहिती पाठवण्याची व्यवस्था करावी. यासाठीच हे पत्र नितीन दळवी उपसचिव यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित करून हे आपणापर्यंत दिलं आहे. आणि यांची एक प्रत प्रधान सचिव मुख्यमंत्री सचिवालय मुख्यालय कक्ष यांच्या स्वी सहाय्यक पदास हे पत्र प्रतिलिपी केलं आहे. या पत्राचा संपूर्ण अर्थ असा आहे की आता लवकरच शाळांना अनुदान देण्यासाठी शासनाने आयोजित केलेल्या धोरणाच्या संदर्भामध्ये हे पत्र निर्गमित केलं आहे आणि अतिशय महत्वाचं पत्र असल्यामुळं मी अगदी व्यवस्थित स्पष्टीकरण केलं आहे. आपणास मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.